तर शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींना. आणि मी आलेले आहे आपल्या टोमॅटोच्या शेतामध्ये मैत्रिणींनो. आणि टोमॅटोच्या शेतात आले कशासाठी, तर हे बघा इथं काही काकडीची पण झाडं आहेत. म्हटलं चला सकाळी सकाळी मस्तपैकी थोडीशी काकडी आणि टोमॅटो तोडून न्यावेत, कारण आज बनवायचे आहे मला मस्तपैकी कोशिंबीर. तर कोशिंबीर बरीच दिवसाची खाल्लेली नाही आहे, तर आपल्या शेतामध्ये सगळं काय कोशिंबीरसाठी उपलब्ध आहे. तर म्हटलं चला, तर हे बघा काकडीचं झाड आहे, काकडी आलेली आहे छान छान. तर म्हटलं असं 4-2 काकड्या तोडाव्यात. आणि आता आपले टोमॅटो देखील बऱ्यापैकी आता पिकायला लागलेले आहे, अजून काही तोडले नाहीत, पण आता तोडणार आहे आपण. आणि कोथिंबीर पण मी बघते आणि छानपैकी अशी आपण कोशिंबीर बनवणार आहोत. आणि आज मी काय भाजी करणार आहे ते मी दाखवणार आहे घरात गेल्यावरती. तर बघा मस्तपैकी आपले वेल लटकलेले आहे ते. आता चालता चालता जे काही मला काकड्या दिसतील त्या थोडं थोडं तोडून घेणार, काही टोमॅटो तोडणार आणि मस्तपैकी कोशिंबीर बनवणार. त्यानंतर मी आलेले आहे आपल्या शेताच्या एकदम कडेला. आणि हे बघा इथे थोडी थोडी कोथिंबीर आहे. तर आता मी अशी थोडीशी कोथिंबीर देखील खुडून घेणार आहे, कारण जास्त मोठी झालेली नाही आहे. कारण कोशिंबीर बनवाय काही थोडीशीच कोथिंबीर लागते मैत्रिणींनो. तर अशी अशी मी खुडून खुडून घेणार आहे. तर हे बघा ह्या कडकडने अशी लावलेली आहे कोथिंबीर. तर कुठे कुठे टोमॅटो पिकले ते आता आपण तोडून घेऊ. चला जरा टोमॅटो आता आपल्याला शोधावा लागणार आहेत, कारण थोडी थोडीशी आलेली आहे दिसतात आता जरा थोडी काही काही ठिकाणी पिकले. हे बघा, हे बघा मैत्रिणी, इथे 2 टोमॅटो आहे ते चांगले लाल लाल झाले ते. आणि एवढी आता मी हे 2 टोमॅटो तोडून घेणार आहे. तर हे बघा आपल्याला काळच पडलेले दिसते, किडीचे टोमॅटो हे जरा चांगले तोडू, कारण हे जरा थोडे खराब वाटतात. हे बघा इथे आतमध्ये एक जरा कच्ची साईज आहे, जरा पुढं पण आपण थोडे थोडे पिकलेले बघू. मी आत्ता नुकतीच वावरातून आलेली आहे आणि जे काय आपल्याला कोशिंबीरसाठी साहित्य लागते मैत्रिणींनो, टोमॅटो, कोथिंबीर आणि काकडी. आता मी एवढं तोडून आणलेलं आहे आणि कांदा आणि आपलं घरचंच दही आहे. तर छान अशी कोशिंबीर बनवणार आहे. आणि त्यानंतर भाजीमध्ये घेतलेलं आहे कोबी. तर आता छानपैकी कोबी मी आता ग्लासनी तसा कट करून घेणार आहे.
तर काही जण सुरीने कापतात मैत्रिणी, परंतु मी तर कधी सुरीने कापत नाही आहे, कारण पटपट आपल्याला जशा साईजचा पाहिजे तसा असा ग्लासनी असा आडवा उभा कट करून घ्यायचा. एकदम बारीक म्हटलं तर बारीक, मोठा म्हटलं तर मोठा, जसं पाहिजे तसं. तर कारण प्रत्येकाचे आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्याच असतात. काहींना सुरीनेच कट केलेला उभा सर असा कोबी करायला आवडतो, परंतु कसं माझी आजी तर असंच कट करत होती मैत्रिणींनो, म्हणून मी देखील असाच कोबी कट करायला शिकलेले आहे ग्लासनी. तर हे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट झटपट असा आपला हा कोबी कट करून होतोय आणि एकदम पट झटकी पट ही रेसिपी बनणारी आहे. काही जास्तीचे मसाले नाही, काय नाही, काय नाही लागणार आहे. हे बघा, आता अशी पटपट पटपट मी हा कोबी कट करून घेणार आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आता तेल तापाय ठेवलेलं आहे कोबीसाठी. तर आपलं तेल बऱ्यापैकी तापलेलं आहे, त्यामध्ये मी कढीपत्ता टाकून घेते. अशात आपल्याला कोबीची भाजी बनवायची आहे. त्यानंतर मी मोहरी टाकत आहे, मग जिरे टाकूया. त्यानंतर टाकणार आहे हळद पावडर. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला कोबी आजचा बनवायचा आहे अगदी हिरव्या मिरचीमध्ये. तर हिरवी मिरची देखील मी कट करून घेतलेली आहे. तर ही एवढी आता 3-4 मिरच्या आहे ते हिरव्या, तर हे एवढं टाकून घेणार आहे. तर असं छानपैकी आज आपल्याला कोबी बनवायचा आहे, कोबीची भाजी. इकडे बघा, आपला मसालाही परतलेला आहे मस्त. यामध्ये आता मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेला कोबी टाकून देते. तर मैत्रिणींनो, आता सगळ्यांच्याच इकडे अगदी छान खूप भारी वातावरण आहे, कारण आपल्या गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे आणि सगळ्यांच्याच अगदी घरामध्ये गणपती बाप्पा बसलेत. तर काहींच्या गल्लीमध्ये बसलेत, मंडळाचे गणपती, असे मोठे मोठे गणपती बसलेत आणि खूप छान असं वातावरण आहे. कारण असे आपल्याकडे सणसुदी सगळ्या सेलिब्रेट केल्या जातात आणि त्यातल्या त्यात गणपती उत्सव म्हटलं की अगदी आनंदाला कुठे तोटाच नाही आहे. तर आमची देखील बागायतवाडी वस्ती आहे आणि तिथे देखील आम्ही खूप छान पद्धतीने रोज आमचे गणपती बाप्पाची आरती झाली का वेगवेगळे असे कार्यक्रम होतात. कारण लहान छोटे चिले पिले असतात, अशा लहान लहान मुलांना तर अगदी आवड असती. लहानांनाच नाही तर अगदी मोठ्यांपासून ह्या बाप्पाची आवड सगळ्यांनाच आहे. आणि अशा गणपती बाप्पाचे वेगवेगळे आम्ही पूजा वगैरे आरती झाल्यानंतर खेळ घेतो आणि छान छान पद्धतीत आमचे खेळ देखील पार पडतात. तर आजचा एक मी व्हिडिओ काढणार आहे, आम्ही जे काही गेम घेतो, खेळ घेतो, तर असे मस्तपैकी आमचे खेळ चालतात. आणि आजला देखील काय खेळ होणार आहे आमच्या गणपती बाप्पाच्या मंडळाजवळ तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपला कोबी मी आता फोडणीला टाकलेला आहे मैत्रिणींनो आणि त्यामध्ये मी घालणार आहे अगदी मुगाची डाळ. तर मुगाची डाळ पण मी भिजून घेतलेली आहे. तर हे बघा, आपल्या ह्या वाटीमध्ये मुगाची डाळ आहे, एवढी डाळ आपण टाकून देणार आहे कोबीला.
अगदी झटपट आता होणारी ही कोबीची भाजी आहे मैत्रिणींनो. त्यानंतर टाकूया आपण चवीपुरतं मीठ. तर एवढ्या कोबीसाठी हा एक चमचाभर मीठ बास होणार आहे. तर कोबी शिजून होतोय तोपर्यंत आपण बनवणार आहोत मस्तपैकी कोशिंबीर. तर आता 4-5 मिनटं आपल्या कोबीला शिजण्यासाठी लागणार आहे, कारण व कोबी धुतल्यानंतर थोडंसं पाणीचा शिंतोडा राहतो आणि त्यातल्या त्यात कोबीमध्ये जास्तचं पाणी असतं, म्हणून अगदी पाणी न टाकता हा कोबी असाच सुक्का मस्तपैकी शिजणार आहे. तर हे बघा, अशी आहे कोबीची भाजी. तर चला आता पुढच्या रेसिपीला आपण चालू करूया. पुढचं बनवायचं आहे आपल्याला कोशिंबीर. माझं चाललेलं आहे मैत्रिणी इथं आता कांदा कट करायचं. तर आता हा आपण पटपट जरा कांदा कट करून घेऊ. तर एक कांदा घेतलेला आहे मी आणि हा कांदा देखील इथे आता माझा बघा मस्तपैकी कट करून झालेला आहे. इथे कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण एक काकडी टाकणार आहेत कोशिंबीरमध्ये. तर ह्या काकडीच्या मी अशा साली काढून घेणार आहे. तर सोलरनी ना मैत्रिणी ह्या झटकीपट अशा साली पण निघून जातात, कारण मग कडू तर नाही आहे ही काकडी, पण कसं साली काढल्यावर अगदी छान. तर चला आता मी पटपट अशी जरा थोडंसं ह्या साली काढून घेते आणि मग आपण ही एक काकडी देखील कट करून घेणार आहे मैत्रिणी. एक कांदा, एक काकडी, एक टोमॅटो. काही जास्तीच सामान नाही टाकणार आपण. अगदी एका याच्यामध्येच आपली कोशिंबीर मस्तपैकी होणार आहे. एका काकडीत एक कांदा आणि एक टोमॅटो. तर ही काकडी देखील मी अशी पटपट कट करून घेते. हे बघा, असे एवढे काप झालेत. सगळं मिश्रण आता आपल्याला दह्यामध्ये टाकून द्यायचं आहे मैत्रिणींनो. तर म्हटलं चला भरपूर दिवस झाले कोशिंबीर खाली नाही, कारण कसं उन्हाळ्यामध्ये तर आपण अशी कोशिंबीर करतो आणि खातो, पण आता कसं पावसाचे दिवस होते. पण आता बऱ्यापैकी जरा आमच्या इकडे 8 दिवस तरी झाले असतील पाऊस उघडलेला आहे आणि कडक असं ऊन पण पडतंय. आणि जरा म्हटलं चला आपल्या शेतामध्ये सगळेच आहे जे काही कोशिंबीरसाठी लागतंय ते सामान उपलब्ध आहे, तर म्हटलं बनवावी म्हणून मी घेतलेलं आहे झटकीपट बनवायसाठी. बघा आता हे टोमॅटो असं मी जरा बारीक कट करून घेणार आहे. तर आपल्या इथे टोमॅटो देखील कट करून झालेला आहे मैत्रिणींनो. तर हे बघा कोशिंबीरसाठी जे लागणारं साहित्य आहे, इथे कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो, काकडी आणि कोथिंबीर, आणि इथे दही घेतलेलं आहे. इकडे बघू शकताय ह्या एका वाटीमध्ये मी दही घेतलेलं आहे. तर ह्या दह्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेणार आहे, कारण दही हे आपलं घट्टसर असतं. तर थोडंसं पाणी आणि चवीनुसार लागतंय मैत्रिणींनो मीठ. तर अगदी थोडंसं हे बघा एवढं चवीपुरतं मीठ टाकून घेते. आणि आता हे दही मी ह्या रवीच्या साहाय्याने एकत्र मिक्स करून घेणार आहे. असं थोडंसं हलवायचं, मी एकदम ज्या काही गठड्या असतात त्या फुटून जातात आणि आपलं छानपैकी असं घट्टसर दही बनतं.
तर चला, याला जेवढं पाहिजे तेवढंच आपण सामान टाकून घेणार आहे आणि बाकीचं आपल्याला होणार आहे तोंडी लावण्यासाठी. ते एवढा कांदा, कोथिंबीर आणि हे सगळं चमच्याने थोडंसं मिक्स करून घेते मैत्रिणींनो. अजून थोडं उरलेलं जे काय होतं ते पण मी याच्यामध्ये ॲड करते आणि एकदम छान असं झक्कासपैकी आपलं कोशिंबीर तयार झालेले आहे. आता आपण कोबीची भाजी आणि ही कोशिंबीर याचा आनंद घेणार आहोत. ते खाण्याचं एकदम मस्तपैकी झाले. आपली कोबीची भाजी देखील बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर चला आपण बघूया. इकडे आपला छानपैकी कोबी देखील शिजलेला आहे. तर अशी मस्तपैकी झटकीपट अशी सुकी कोबीची भाजी मी बनवलेली आहे आणि त्यानंतर कोशिंबीर. आणि आता मी बनवणार आहे गरमागरम भाकरी मैत्रिणींनो. तर आज असला आहे आपला जेवणाचा मेनू, मस्तपैकी कोशिंबीर आणि कोबीची भाजी. तर आमच्या इकडे मैत्रीण असं छानपैकी आता ऊन पडलेलं दिसत आहे, बघू शकताय. तर कडक असं ऊन पडलेलं आहे आज. तर सगळीकडेच अगदी आनंदी आनंद आहे. जिकडं बघावं तिकडं मंडळाचे गणपती आणि गणपतींचे वेगवेगळे गाणे लागलेत आणि खूप ढोल ताशांच्या आवाजामध्ये असं सगळ्या जणांनी स्वागत झालेलं आहे आपल्या बाप्पाचं. आणि शहरामध्ये तर अगदी खूप म्हणजे छान वातावरण असतं, पण त्यातल्या त्यात गावाकडे देखील हा सण अगदी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. तर चला, बाय सगळ्यांना. कशी वाटली आपली आजची रेसिपी सांगा सगळ्यांनी.